नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इस्रो याबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, ज्याला आपण भारतीय अंतराळ संशोधन संस्था असेही म्हणू शकतो, ज्याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. इस्रोचे संस्थापक होते डॉक्टर विक्रम साराभाई, जे की एक महान वैज्ञानिक होते आणि त्यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. मित्र हो, ते भारताच्या इस्रो या संस्थेचे पहिले चेअरमॅनही होते. आणि इस्रोचे वर्तमानमध्ये चेअरमॅन कोण आहे तर व्ही नारायणन हे इस्रोचे वर्तमानमध्ये चेअरमॅन आहेत. मित्र हो, इस्रो या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे तर भारतासाठी प्रभावी तंत्रज्ञान विकसित करणे, हवामान, शेती, संरक्षण व संशोधन या क्षेत्रांमध्ये उपग्रहांचा वापर करणे, तसेच चंद्र, मंगळ इत्यादी ग्रहांच्या अभ्यासासाठी मोहिमा राबवणे. मित्र हो, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारताचा पहिला उपग्रह आर्यभट हा अंतराळामध्ये गेला आणि त्यामुळे जगामध्ये भारताने स्वतःची आपली एक नवीन ओळख निर्माण केली आणि त्यानंतर इस्रो या संस्थेद्वारे चंद्रयान, मंगळयान असे अनेक उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आले. दोन हजार तेवीसमध्ये चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँड करणारा भारत हा पहिला देश बनला आणि ही आपल्या संपूर्ण भारतीय जनतेसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. मित्र हो, अशा प्रकारे भारताच्या तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये इस्रोने आतापर्यंत अत्यंत मोलाची भूमिका बजावली आहे आणि भविष्यातही भारताच्याच नव्हे तर जगाच्या तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये इस्रोची महत्त्वपूर्ण भूमिका अशी असणार आहे. मित्र हो, ही तर झाली इस्रोविषयी संपूर्ण माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी प्रतीक तुमची रजा घेतो. धन्यवाद.